आज मी तुमच्या पुढं हा विषय एक आणतोय की क्रॉनिक कंडिशन एक स्किनची आहे. ती क्रॉनिक कंडिशन अशी आहे की त्याला सोरायसिस असं म्हणतात. बऱ्याच हल्ली बऱ्याच जणांच्या मध्ये सोरायसिसचा आजार आपल्याला बघायला मिळतो. आता <clears throat> काय आहे सोरायसिस म्हणजे काय आहे, तर त्याची एक व्याख्या केलेली आहे की mistakenly speeds up skin cell cycle. स्किनचं जे सेल सायकल आहे, म्हणजे उदाहरणार्थ नॉर्मल सायकल काय आहे, तर नॉर्मल सायकल स्किनचं जे आहे की स्किनचे जे सेल्स आहेत, त्वचेचे ज्या पेशी आहेत, त्या पेशी बनायला व नष्ट व्हायला नॉर्मल पिरियड जो आहे हा साधारणपणे अठ्ठावीस दिवसांचा आहे, ट्वेंटी एट डेज. त्याचप्रमाणे तुम्ही सोरायसिसच्या पेशंटचा जर रेट बघितला, स्पीडचा स्पीड बघितला सेल फॉर्मेशनचा आणि सेल नंतर निघून जाण्याचा, तर तो जो स्पीड आहे तो तीन ते पाच दिवसाचा आहे. म्हणजे स्पीड जो आहे तो कसा वाढलेला आहे, मिस्टेकनली, म्हणजे चुकीच्या मार्गानं तो स्पीड हा सेल्स बनण्याचा आणि सेल नष्ट होण्याचा स्पीड हा वाढलेला आहे. आता हा जो स्पीड वाढलाय त्यामुळे काय होणार आहे, स्किनच्या मध्ये काही ॲबनॉर्मॅलिटीज निर्माण होणार आहेत. आता ह्याची कारणं काय आहेत, तर ह्याची कारणं जर तपासली आपण तर त्यामध्ये आधुनिक वैद्यकशास्त्राप्रमाणे जी कारणं सांगितली त्यातलं पहिलं कारण आहे म्हणजे जेनेटिक कारण आहे की अनुवंशिक जर तुम्हाला कोणाला जर का असा सोरायसिस असेल तर तो तुम्हाला होऊ शकतो. दुसरं एक महत्त्वाचं कारण आहे म्हणजे स्ट्रेस. तुम्हाला जर काही मानसिक ताण असेल तर त्याच्यामुळे सुद्धा होऊ शकेल. नंतर व्हायरल इन्फेक्शन्स किंवा सिव्हिअर कुठली इन्फेक्शन्स जर तुम्हाला झाली तर त्याचा परिणाम म्हणून तुम्हाला हा आजार होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर काही स्किन इंजुरीज झाल्या किंवा तुम्हाला त्वचा भाजली गेली किंवा आघात झाला आणि त्यातनं काही इंजुरीज झाल्या तर त्या इंजुरीचा रिकव्हरी पिरियड हा कधी कधी व्हेरीज होतो आणि त्यामध्ये हा आजार होण्याची संभव असू शकतो. त्याचबरोबर जे स्मोकर्स आहेत, ज्यांना धूम्रपानाची सवय आहे अशी लोक व जी अल्कोहोलिक आहेत, म्हणजे जी लोक दारू पितात, ह्या लोकांना सुद्धा हा त्रास होण्याचा संभव आहे. सर्टन मेडिकेशन्स पण सांगितलेले आहेत त्यांनी, तेव्हा काही औषधांमुळे सुद्धा हा आजार होऊ शकतो. आता त्यामध्ये कुठली कुठली औषधं सांगितली तर बीटा ब्लॉकर्स सांगितलेले आहेत, त्याच्यानंतर अँटी मलेरियल सांगितलेले आहेत आणि काही तुमच्या वेदनाशामक गोळ्या याचा सुद्धा समावेश मेडिसिनमध्ये त्या मेडिसिनचे जे कारण आहे त्यामध्ये केलेला आपल्याला आढळतो. आणि त्यानंतरचं एक कारण येतं म्हणजे मेटाबॉलिक कारण आहे, म्हणजे ओबेसिटी आहे, ब्लड प्रेशर आहे, परत कोलेस्ट्रॉलची लेवल जास्त आहे, म्हणजे जो मेटाबॉलिक चेंज झालेला आहे त्या मेटाबॉलिक चेंजमुळं तुम्हाला हा प्रकार होण्याची शक्यता आहे. हे आता झालं मॉडर्न सायन्सनुसार. मॉडर्न सायन्सनुसार काय कारणं घडू शकतात हे मी तुम्हाला सांगितलं. आता आयुर्वेदाने याचा कसा विचार केलेला आहे तर आयुर्वेद काय म्हणतो, विरुद्ध आहार विहार तुम्ही जर घेतलेला असेल म्हणजे काय केलं असेल की तुम्ही अनियमित तुमचं खाणं पिणं असेल, उदाहरणार्थ सकाळपासून काही खाल्लंच नाही, डायरेक्ट रात्री जेवलाय, किंवा सकाळी एकदा नाश्ता केलाय परत जेवलाच नाही, किंवा चार वेळा जेवण केले दिवसातनं, किंवा जे जेवण तुम्हाला योग्य पचेल वगैरे रुचेल अशा पद्धतीचं जे आहे घरचं जेवण ते सोडून तुम्ही हॉटेलचंच जेवण रोज घेताय, अशा केसेसमध्ये सुद्धा आपल्याला हा प्रकार झालेला बघायला मिळतो. म्हणजे विरुद्ध आहार विहार. परत विरुद्ध आहारामध्ये काय सांगितले तर मुगाची खिचडी आणि दूध एकत्र कधी खाऊ नका. केळाचं शिकरण हे विरुद्ध आहारच सांगितलेलं आहे. दूध आणि इतर पदार्थ जे फळाचे आहेत ते तुम्ही शक्यतो एकत्र करू नका, ज्याला फ्रूट सॅलड आपण म्हणतो. आईस्क्रीम सारखे पदार्थ आहेत हे सुद्धा विरुद्ध आहारामध्ये आयुर्वेदामध्ये गणलेले आहेत. त्यानंतर मासे आणि दूध एकत्र तुम्ही जर घेतलं तरी सुद्धा तो विरुद्ध आहार गणला गेलेला आहे. आणि अतिस्निग्ध खाणे, अति उष्ण खाणे, अति तिखट खाणे, अति खारट खाणे किंवा सातत्यानं एखाद्या पदार्थाचं सतत सेवन करणे. बऱ्याच जणांना मिठाई खाण्याचा नाद असतो, तर सातत्यानं तुम्ही जर मिठाई जरी खाल्ली तरी सुद्धा अशा प्रकारचं तुम्हाला उपद्रव होण्याची शक्यता नाकारता येत नाही, असं आयुर्वेदाचं मत आहे. आता ह्याच्यामध्ये काय होतं, जे तीन दोष शरीरामध्ये सांगितलेले आहेत, वात, पित्त आणि कफ, हे तीन दोष साम्यावस्थेत असेल तर तुम्हाला शरीर हे व्यवस्थित चाललेलं असतं, त्यामध्ये तुम्हाला कुठल्याही स्किनचा आजार तुम्हाला होण्याचा संभव नसतो. पण जर का ह्या तीन दोषांचं संतुलन बिघडलं आणि संतुलन बिघडून त्रिदोषात्मक जर व्याधी निर्माण झाला तर हा व्याधी त्रिदोषात्मक असा गणलेला गेला. मग याचं दर्शन कुठं होतं, म्हणजे हा दिसतो कुठं, तर स्किनवर दिसतो. आता स्किनच्या विविध भागामध्ये दिसतो, त्यामुळे त्याचे वेगवेगळे प्रकार पडलेले आहेत. म्हणजे कुठं कुठं झालेलं आहे त्यावरनं त्याचे वेगवेगळे प्रकार केलेले आहेत. त्यातला पहिला येतो म्हणजे प्लॅक सोरायसिस, त्याच्यानंतरचा दुसरा येतो तो म्हणजे गुटेटिस सोरायसिस, म्हणजे हा शक्यतो लहान मुलांना होणारा सोरायसिस आहे. नंतर इन्व्हर्स सोरायसिस म्हणजे स्तनाच्या खालच्या बाजूला जर तुम्हाला झालेलं असेल म्हणजे त्या ठिकाणावरनं त्याचं नाव त्याला दिलेलं आहे. त्यानंतर पस्च्युलर सोरायसिस हा एक प्रकार आपल्याला बघायला मिळतो आणि एरिथ्रोडर्मिक सोरायसिस हा एक आणखी एक प्रकार त्यामध्ये बघायला मिळतो. आता एरिथ्रोडर्मिक सोरायसिस हा सगळ्या अंगभर पसरलेला असतो. ती साधारणपणे मी तुम्हाला ह्या याचं चित्र पण तुम्हाला दाखवलेले आहेत, ती तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहेत, त्याच्या खाली पण त्याचं लिहिलेलं आहे, तर त्याच्यावरनं तुम्ही ओळखू शकता कुठला प्रकार आहे. प्रकाराला जास्त महत्व आहे. नेल सोरायसिस पण एक असतो, म्हणजे नखा नखामध्ये सुद्धा तुम्हाला सोरायसिस होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता हे सगळे प्रकार जे आहेत हे प्रकार त्या ठिकाणावरनं सांगितलेले आहेत. वास्तविक पाहता याची सगळ्याची संप्राप्ती म्हणजे त्याची कारणं ही एकच आहे, फक्त वेगवेगळ्या ठिकाणावर उठलेले आहेत म्हणून त्याला वेगवेगळी नावं दिलेली आहेत, बाकी ह्याच्यामध्ये कुठलाही अर्थ नाही. आता ह्याच्यावर काय असं मी तुम्हाला औषध सांगणार आहे, तर आयुर्वेदाने एक सुंदर औषध सांगितलेलं आहे, त्याचं नाव आहे महातिक्त घृत. महातिक्त घृत तुम्ही जर का सेवन केलं, साधारणपणे सलग सहा महिने महातिक्त घृत तुम्ही सेवन करा. आता समजा बरेच लोक स्किन स्पेशलिस्टकडे जातात, स्किन स्पेशलिस्टकडे जाऊन औषधं घेतात, घ्यावीत, त्याबद्दल काही दुमत नाही. त्याचबरोबर आयुर्वेदिक वैद्याकडे पण तुम्ही जाऊन औषध घेतली तरी हरकत नाही, पण त्याच्यामध्ये परमनंट क्युअर यायचा असेल तुम्हाला तर एकमेव असं औषध आहे ते म्हणजे महातिक्त घृत. ह्याच्याबरोबर तुम्ही स्किन स्पेशलिस्टची औषधं चालू ठेवली तरी चालेल. महातिक्त घृत याचा अर्थ असा आहे की सगळ्यात कडू औषधं म्हणजे काडे चिरायत आहे, कुटकी आहे, गुळवेल आहे, कडुनिंब आहे, अशी इत्यादी सगळी औषधं एकत्र त्या साजूक तुपामध्ये सिद्ध केलेली असतात. आता हे सिद्ध कसे करतात, तर त्या औषधांचा कल्क हा त्याच्या चौपट प्रमाणामध्ये स्नेह म्हणजे काय घेतलेलं असतं, तूप घेतलेलं असतं आणि त्याच्या सोळापट प्रमाणामध्ये पाणी त्यामध्ये घालून त्याचं पचन केलं जातं. म्हणजे पाणी संपूर्ण नष्ट करायचं. म्हणजे काय होणार आहे, तर त्या औषधाचा जो अर्क आहे तो अर्क त्या तुपामध्ये उतरणार आहे आणि हे तूप तुम्हाला प्राशन करायचंय. निसंशय हे औषध महाग असतं, लागायला अतिशय कडू असतं, पण अतिशय सुंदर रिझल्ट्स आहेत त्याचे. तुम्ही कसं घ्यायचं हे औषध? दोन चमचे सकाळी उपाशी पोटी गरम पाण्याबरोबर हे औषध तुम्ही रोज घ्या. असे किती दिवस घ्या? सहा महिने घ्या. बरं, तुमची औषधं चालू आहेत ती चालू ठेवायची का? जरूर चालू ठेवा, अवश्य चालू ठेवा. जो कोण तुमचा वैद्य डॉक्टर कोण औषध देत असेल तुम्हाला सोरायसिसवर, ते औषध तुम्ही घ्या, त्याच्या जोडीला हे औषध घ्या. तुम्हाला निसंशय हा तुमचा व्याधी जर सुरुवात असेल तर तीन महिन्यातच बरा होईल. जर का हा जुनाट झालेला असेल, चार वर्ष पाच वर्ष झालेले आहेत, तर ह्याला सहा महिने लागतील. आणि मग हे सहा महिने झाल्यानंतर पूर्ण बरा होईल का? बरा होतो, पूर्ण बरा होतो. तुम्ही नॉर्मल होऊ शकता. फक्त तुमचं जर सिव्हिअरनेस जास्त असेल तर त्यामध्ये डॉक्टर किंवा वैद्य तुम्हाला काही औषधं सुचवतील. ती जर सुचवली, त्यांनी फर्दर treatment दिलेली असेल तर त्यासोबत तुम्ही हे औषध दोन चमचे जे रोज घेताय ते एक चमचा या प्रमाणामध्ये कंटिन्युटी ठेवलं तरी चालेल. आता ह्यामध्ये बऱ्याच जणांच्या शंका येतात किंवा हे तूप आम्हाला तूप घेतलं तर माझं वजन वाढेल का? दोन चमचे तूप जर तुम्ही रोज उपाशी पोटी घेतलं तर त्यांना तुमचं वजन काही वाढायचं कारण नाही. तुम्ही जर का अगदीच बैठा व्यवसाय असेल, अजिबातच हालचाल नाहीये, अशा गोष्टीमध्ये वजन वाढू शकतं. पण नुसतंच तुम्हाला बसून राहणार नाही, तुम्ही काही ना काहीतरी उद्योग करणार आहे, त्यामुळे हालचाल आहे, तुमच्या रोजच्या ह्याच्यामध्ये रुटीनमध्ये तुम्ही काम करताय आणि तूप हे शरीरामध्ये लवकर त्याचं विघटन होतं, त्याचं पचन लवकर होतं तेलापेक्षा सुद्धा. आपण तेलयुक्त पदार्थ, भाजी आमटीमध्ये तेल आहे की नाही, ते दोन चमच्यापेक्षा जास्त खात असतो. मग तूप तुम्ही दोन चमचे घ्या, तुम्ही तेलकट भाज्या वगैरे सगळे कमी करा थोड्याशा. अशा पद्धतीने तुम्ही मॅच करू शकता तुमच्या शरीराला लागणारा स्नेह. दोन चमचे तूप तुम्ही आवर्जून घ्या आणि हे जर तूप तुम्ही घेत राहिला तर तुम्हाला निश्चित त्याचा फायदा होईल. जर काही माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर जरूर ह्या चॅनलला, माझ्या SHAKALYA KATTA या चॅनलला मला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. अनेक जणांना ही माहिती पाठवा. धन्यवाद.